करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी परिवार देवता वर्धापन दिन सोहळा 14 आणि 15 मेला उत्साहात पार पडला. यावेळी हजारो भाविकांनी श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं. प्रतिवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात मातोंड येथील श्रीदेवी सातेरी परिवार देवतांचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. 14 मेला देवी कवच आवृत्ती, महिलांसाठी कुंकुमार्जन आणि रात्री दशावतारी नाट्यप्रयोग पार पडले. तर 15 मेला सकाळी महिलांसाठी कुंकुमार्जन, त्यानंतर सत्यनारायण महापूजा आणि दुपारी भाविकांसाठी महाप्रसाद पार पडला. या वर्धापन दिन सोहळ्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित गोवा, मुंबई, पुणे आणि इतर भागातून हजारो भाविक उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.